नमस्कार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी संदीप जठार आपल्याला एक विशेष बातमी दाखवणार आहोत. खरं तर लोकशाहीची पायमल्ली होत असल्याच्या दोन उदाहरणं आज आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मतदान करता येत नाही, मात्र स्वतःच्या मुलांचा बालहट्ट पुरवण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना घडल्या. पहिली घटना आपण पाहू. पहिली घटना घडलेली आहे, जिल्हा परिषदेचे उमेदवार असलेले अर्जुन सिंग मोहिते पाटील हे अकलूज येथून उमेदवारी करत होते. यशवंतनगर मतदान केंद्रावर आज त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी ते कुटुंबासोबत आले होते. कुटुंबासोबत आल्यानंतर त्यांच्यासोबत त्यांचा लहान अल्पवयीन असलेला मुलगा त्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये नेला. त्याला मतदान बघायचं होतं. त्यानंतर मतदान मध्ये गेल्यानंतर मतदान करताना ईव्हीएम मशीनचं बटनही त्या मुलानं दाबलं आणि त्यामध्ये ईव्हीएमचा बिघाड निर्माण झाला. खरं तर ही गोष्ट साधी आणि सोपी नाही. त्यानंतर दुसरी घटना घडली ती छत्रपती संभाजीनगर येथील पैठणचे आमदार असणारे विलास भुमरे यांच्याबाबत. खरं तर विलास भुमरेंनी स्वतःच्या अल्पवयीन मुलाला सोबत आणलं होतं. त्यानंतर त्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये त्या मुलाला घेऊन गेले. ईव्हीएमच्या मशीनचं बटन देखील त्याच्या हातचे दाबलं आणि त्यानंतर मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सामील असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी त्याच्याही बोटाला शाई लावण्याची विनंती केली आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी लहान मुलाच्या बोटाला देखील शाई लावली. खरं तर या दोन्ही गोष्टी लोकशाहीच्या पायमल्ली करणाऱ्या आहेत. निवडणूक आयोगानं जे नियम घालून दिले आहेत त्या नियमांचा भंग या दोन्ही गोष्टी झाल्याचं आपल्याला खरं तर पाहायला मिळतंय. कारण या ठिकाणी अठरा वर्षापेक्षा आतील मुलांना न्यायला बंदी असते, पण ही राजकारण्यांची मुलं त्यांचा बालहट्ट पुरवणं हा यांचा नियम. मग लोकशाहीनं ज्या वेळेला काही नियमांची यादी घालून दिलेली असते त्या यादीमध्ये हे बसतं का? तर खरंच नाही बसणार. कारण या दोन्ही गोष्टी भिन्न असल्या तरी महाराष्ट्राच्या किंवा आगामी भविष्याच्या दृष्टिकोनातून हादरवून टाकणारे आहेत. ज्या ठिकाणी अठरा वर्ष पूर्ण केल्याशिवाय मतदानामध्ये मतदान प्रक्रियेच्या यादीमध्ये नाव असल्याशिवाय त्या ठिकाणी प्रवेश करता येत नाही, अशा ठिकाणी ही अल्पवयीन मुलं त्यांचा बालहट्ट सोडत नसून ते त्यांचे पालक त्यांचा बालहट्ट पुरवण्याचा प्रयत्न करत असतील तर ही खरं तर लोकशाहीच्या दृष्टीनं घातक गोष्ट आहे. त्यामुळं निवडणूक आयोग, निवडणूक यंत्रणा, जिल्हाधिकारी हे या दोन्ही गोष्टींबाबत काय निर्णय घेणार हे खरं तर पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.